भाजपाच्या खासदार पूनम महाजन यांनी एका कार्यक्रमात बोलताना ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा उल्लेख महाभारतातील शकुनी मामा असा केल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमधून संताप व्यक्त होतोय. नगरमध्ये राष्ट्रवादीनं महाजन यांच्या विरोधात निदर्शनं करून त्यांनी जाहीर माफी मागण्याची मागणी केली आहे. भाजपाच्या खासदार पूनम महाजन यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याबाबत केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचं राष्ट्रवादीच्या वर्तुळात तीव्र प्रतिसाद उमटलेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही एका कार्यक्रमात विरोधकांना थेट कुत्र्याची उपमा दिली होती. भाजपा नेत्यांच्या या वक्तव्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस ठिकठिकाणी आंदोलन करीत असून नगरमध्येही राष्ट्रवादीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली.
करायचं काय? खाली डोकं वर पाय. देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. हे खोटारडा मोदीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय. अरे शरद पवार साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
खासदार पूनम महाजन यांनी आपल्या असंस्कृत वक्तव्याबद्दल जाहीर माफी मागावी अशी मागणी आमदार संग्राम जगताप, महिला आघाडीच्या रेश्मा आठरे यांनी व्यक्त केली.
नगर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा आठरेताई यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी महिला भगिनी असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी असतील, या सर्वांच्या वतीने एकत्रित भारतीय जनता पार्टीच्या खासदार व भाजप युवा मोर्चाच्या अध्यक्षा पूनमताई महाजन यांच्या वतीनं या देशाचं एक अत्यंत आदरणीय असलेलं व्यक्तिमत्व, राजकारणात जरी असले तरी एक त्यांना एक वेगळ्या प्रकारची आदर त्यांचा या देशामध्ये संपूर्ण पक्षातील नेते मंडळी असतील किंवा प्रत्येक क्षेत्रामधला व्यक्ती असेल, हा त्यांचा एक वेगळ्या प्रकारचा आदर कर म्हणजे आदराने नाव घेतो असे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावरचं काही त्यांनी अत्यंत एक खालच्या पातळीवरचं वक्तव्य या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. खरं तर पूनमताई महाजन देखील आपण जर पाहिलं तर एक वेगळ्या कुटुंबातून त्या पुढे आलेल्या आहेत की महाजन साहेबांसारखं एक वेगळं व्यक्तिमत्व ह्या देशामध्ये त्यांनी काम केलं, वेगळ्या प्रकारचा त्यांना अनुभव होता आणि खऱ्या अर्थानं त्यांनी पवार साहेबांबरोबर बोलण्याच्या अगोदर की आपण कुठल्या घराण्यातून आहोत आणि एक आपल्या देखील वडिलांनी देखील या देशाच्या राजकारणामध्ये एक वेगळा ठसा उमटवला आहे, तर त्यांचा विचार कुठेतरी आपण राजकारण करत असताना आपण घेतला पाहिजे. आता आम्ही काही एवढे मोठे नाही त्यांना सांगणे इतके, पण आम्ही एक या नगर शहराचं प्रतिनिधित्व करतो आणि पक्षाची भूमिका आम्ही सातत्याने मांडण्याचं काम करत असतो आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीचं वक्तव्य त्यांनी पवार साहेबांबद्दल त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मी त्याचा उल्लेख परत एकदा पुनरुच्चार काय त्याचा करणार नाही, पण अशा प्रकारचं वक्तव्य करत असताना आपण आपल्या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे की आपण काय करतो आहोत, कोण आहोत आणि कशा पद्धतीने करतो आहोत आणि एवढ्या मोठ्या व्यक्तीचा आपण कुठे त्यांच्या विचारांचा कुठेतरी विचार केला पाहिजे, त्यांचे विचार आपण ऐकले पाहिजेत की कुठल्या विचाराने पवार साहेबांनी देशामध्ये काम केलेलं आहे आणि त्या विचाराने आपण देखील त्यांचा विचार घेऊन आज अनेक जण पवार साहेबांना आदर्श मानतात. ते कुठल्याही पक्षातले असो, आज त्या ज्या पक्षाच्या भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचे अध्यक्ष आहेत तर त्याचे जे काय पंतप्रधान आहेत तर ते देखील या ठिकाणी बारामतीमध्ये येऊन किंवा महाराष्ट्रामध्ये येऊन किंवा सर्जिकल स्ट्राईक जरी करायचा असेल तरी पवार साहेबांना त्या ठिकाणी ते सल्ला घेतात. त्याचं टी व्हीवरती लाईव्ह उदाहरण आम्ही देखील पाहिलं की त्या सर्जिकल स्ट्राईकच्या पूर्वी देखील पवार साहेब त्या ठिकाणी त्या बैठकीला होते. म्हणजे अशा प्रकारच्या व्यक्तिमत्वाबद्दल तुम्ही अशा प्रकारच्या भावना तुमच्या मनामध्ये येतात कशा, हा देखील खऱ्या अर्थानं म्हणजे विचार करण्याचा भाग आहे. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये आम्ही त्यांच्या वक्तव्याचा निषेध करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विरोधात अत्यंत मुक्तफळे उदार उद्गारलेली आहेत. म्हणजे त्यांनी रामायणातली मंथरा व महाभारतातली शकुनी मामा यांचा उल्लेख त्यांनी त्यांच्या सभेमध्ये केलेला आहे. काल एका सभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी विरोधी पक्षातील नेत्यांना लांडगे, कोल्हे, कुत्रे याची उपमा दिली आणि आपण सर्वजण जाणताच आहात, दोन दिवसापूर्वी नवीन महासचिव झालेल्या काँग्रेसच्या आदरणीय प्रियंका गांधी यांच्या विरोधातही भाजप भाजपच्या काही नेत्यांनी सोशल मीडियावर अत्यंत घाणेरड्या आणि विकृत प्रकारचे पोस्ट व्हायरल केलेले आहेत. भाजपचे हे जे नेते आहेत हे अत्यंत जबाबदारीने पण वागत नाही आणि काही ज्या सभा असतात त्या सभेमध्ये सुद्धा ते अत्यंत घाणेरडे मुक्त फळं उधळत आहेत. वास्तविक पाहता आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे अत्यंत सुसंस्कृत व आदरणीय ज्येष्ठ नेते असलेले, आपल्या देशाला लाभलेले एक अत्यंत चांगले नेते आहेत. आपण सर्व जाणतो जाणतच आहात की त्यांचा वावर सर्वत्र होताना दिसत आहेत. म्हणजे कलाक्षेत्र असेल, क्रिकेटचं असेल, अतिशय सुसंस्कृतपणे त्यांचं वक्तव्य असतं. मी पूनम महाजन यांचा तीव्र निषेध करते.
या आंदोलनात साहेबान जहागीरदार, अभिजित खोसे, वैभव ढाकणे, जॉय लोखंडे, नितीन लिडगे, निलेश घुले, मतीन ठाकरे, लाला खान, संतोष ढाकणे, ऋषिकेश ताठे, रुपेश चोपडा, मिलिंद शिंदे, लंकेश चितळकर आदी सहभागी झाले होते. प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.